नमस्कार, मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनी प्रतिनिधी दीपक पाटील आणि आज आपले मुखेडचे योगेश भाऊ आहेत, हे आलेले आहेत आणि यांना आपण जवळजवळ दहा एकरसाठी ऊसाला माल देतोय.
नमस्कार.
आणि ते त्यांनी गावातील जे शेतकरी आहेत, आपले कल्याण भाऊ आहेर, त्याच्यानंतर बाळासाहेब आहेर, त्याच्यानंतर रामदास आहेर, त्याच्यानंतर असे मयूर भाऊ आहेत, तर असे अनेक शेतकरी बंधूंचे आपण व्हिडिओ बनवलेले होते. आणि कांद्याला सात प्लस ॲव्हरेज बसलेला आहे, जवळजवळ साडेसहा सात ट्रॅक्टरचा ॲव्हरेज बसलेला आहे कांद्याला आणि ऊसाला पण चांगला ॲव्हरेज बसलेला आहे मयूर भाऊ त्यांना. त्याच्यानंतर आव्हाड सर आहेत, आव्हाड सरांनी ऊसाला वापरलेला आहे, जवळजवळ सत्तर ते ऐंशी टनाचा ॲव्हरेज काढलेला आहे. आणि ते म्हणे साहेब तुमचं खत आता ज्यांना ज्यांना दिलेलं आहे त्यांना विचारणा केली आणि खताचा ॲव्हरेज एकदम चांगला मिळाला आणि पूर्ण जवळजवळ जे जे शेतकरी वापरताय त्यांना शंभर टक्का रिपोर्ट वाट आलेला आहे. तर त्यांनी जवळजवळ आज आले ते येवल्याला आणि माझ्याकडं त्यांनी विचारणा केली की पाटील साहेब आम्हाला दहा एकर ऊसासाठी माल पाहिजे आणि ते प्रत्यक्ष गोडाऊनला आलेले आहेत आणि माझ्याबरोबर आता आहेत. तर तुम्हाला काय वाटतं गावातील आपण शेतकऱ्यांना जे माल दिलेलं आहे तर त्यांचं कसं काय वाटलं तुम्हाला कांद्याचे त्याचे सगळे रिपोर्ट?
चांगला आहे रिझल्ट एकदम. सात सात ट्रॅक्टर प्लस एकरी रिझल्ट काढलेला आहे त्यांनी.
बरोबर. आणि ऊसाला पण मयूर भाऊ त्यांचा ऊस चांगला आहे, आव्हाड सरांचा गेल्या वर्षी चांगला ऊस गेलेला आहे,
बघितलं आहे. बत्तीस तेहतीस कांड्यांपर्यंत ऊस पोचलेला आहे.
तर पोचलेला आहे. तर हे बघा, तर आपलं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य म्हणजे जमिनीतील जे घातक बुरशी असतात ते कमी करून आपटेकचं प्रमाण वाढवतं, जमिनीतील क्षार कमी करतं, मोचड पाण्यावर पण काम करतं. तर हे जे खत आहे हे फंगस बायो फर्टिलायझर ऊस स्पेशल हे एक बॅग टाकतोय. त्याच्यानंतर पोटॅश पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया युक्त, त्याच्यानंतर सिलिकॉन टाकतोय आपण, त्याच्यानंतर मायक्रोरायझा सिक्स जी प्लस त्याच्यामध्ये ह्युमिक ॲमिनो फ्लुइक बेस बनवलेलं आहे. त्याच्यानंतर महाग्रीन बोनोमिल, तर बोनोमिल हे कॅल्शियम फॉस्फरस याच्यातून जास्त प्रमाणात मिळतं. जसं की बोनमिल हे हड्डीपासून बनलेली पावडर असते आणि कॅल्शियम हे लॉंग टाईमसाठी जमिनीमध्ये पुर पुरवठा करते. आणि आपल्या जमिनीला रासायनिक खत वापरून वापरून जो नापीकपणा आलेला आहे तो नापीकपणा पण दूर करतं. कॅल्शियममुळं उचलायचं जे जमिनीत घटक पडलेले ते उचलायला पण मदत करते आणि क्वालिटी टिकून राहते. आणि जमिनीतला जो पी एच आहे तो कंट्रोल ठेवतं, म्हणजे बागायत जमिनीमध्ये जो पी एच वाढलेला असतो, क्षार वाढलेला असतात ते पण कमी करतं. त्याच्यानंतर महासुपर हे जे आहे हे जमीन नरम करण्यासाठी आणि जमिनीतील बुरशी पण कमी करतं, बुरशीजन्य ते. तर असं आपण सात गोण्या सहा गोण्यांचा डोस एकरी जवळजवळ त्यांना ऊसासाठी देतोय. तर आपण बघू त्यांचे पुढचा जो व्हिडिओ आहे तो पुढचा व्हिडिओ बनवणारच आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय, पिकअप लोड केली जाते.